आज आपल्या समेत या ठिकाणी बोपोडी भागामध्ये काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी महिलांच्या दहीहंडीची स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती आणि अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी प्रतिसाद महिलांनी दिलेला आहे. तर या ठिकाणी सुंदरताईंच्या मार्गदर्शनाखाली या बोपोडी भागामध्ये हे दुसरं वर्ष आहे दहीहंडीचं, तर आपण काय सांगा?
आज महाराष्ट्रामध्ये रोज एका ना एका चिमुकलीवर अत्याचार आणि बलात्कार होतोय. म्हणजे दर दिवसा आड 5 ते 6 मुलींचं शोषण होतंय. पण आमच्या सुंदराताई, दिगांता ओवाळ, नंतर गौरी काळे या तिघींनी मिळून मागच्या वर्षीपासून दहीहंडी चालू केली. आता तुम्ही इथे बघाल सगळ्या मुली आहेत, या गोविंदा पण मुली आहेत. आज घरातनं मुली निघाल्या आहेत, हिंमत करून निघाल्या आहेत. कोणामुळे? तर ही आई आहे, हिनी इनिशिएटिव्ह घेतला, हिच्या पोरींनी त्याला हे केलं आणि आज सगळ्या जणी मिळून आज हे घेतात. आधी गौरी काळे हिचा इनिशिएटिव्ह, दिगांत आहे, यांनी जी मेहनत घेतली ना ती मुलींना त्यांनी ताकद दिली आहे, हिंमत दिली आहे. आणि याच्यातनं एक संदेश जाणार, आम्ही घाबरत नाही, आम्ही आमचा लढा देऊ, आम्ही आमची सुरक्षा करू. या हिशोबानेच या दहीहंडीचं मी नाव ठेवीन की हमारी बेटी हम सुरक्षित रखेंगे.
पुणे शहरामध्ये आपण पाहतोय की या बोपोडी भागामध्ये हे दुसरं वर्ष आहे सुंदरताईंनी घेतलेलं आणि आता ह्या महिला वर्गाला आपण काय सांगाल?
महिला असुरक्षित त्याच वेळेला आहे जेव्हा ती स्वावलंबी होत नाही. म्हणून हा जो संदेश आहे आता की दहीहंडी हा फक्त मुलांचा आणि पुरुषांचीच मक्तेदारी नाही आहे, तर महिलासुद्धा 3-3 5-5 थरी करून ते दहीहंडी फोडू शकतात. माझं याच्यातनं एवढंच सांगणं आहे की 5 थर 4 थर करून जर हंडी फोडू शकत असेल तर आपला बचाव करण्यासाठी समोरच्या पुरुषाचं डोकंसुद्धा फोडायची तुमची तयारी ठेवा. आता
दीप्तीताई चौधरी, आपण पाहतोय की आता पूर्वी महिलांवरती अत्याचार होते, आता लहान मुलींना सुद्धा सोडलं जात नाहीये, तर त्याच्यासाठी काय उपाययोजना करावं लागेल? कारण आपण एक आमदार आहात, एक स्त्री वर्गाचं मोठा आपल्याकडं आशा आहे, आशेने पाहतात, काय सांगाल आपण त्याबद्दल?
दहीहंडीच्या निमित्तानं आज सर्वात प्रथम मी सर्वांना शुभेच्छा देते आणि एक फक्त पुरुषांचीच मक्तेदारी असलेला असा हा सण आपण पूर्वी बघायचो, परंतु आता महिलासुद्धा त्यामध्ये मोठ्या संख्येने उतरल्या आहेत. महिला आता पहिल्यासारख्या राहिल्या नाहीत, ज्याला आपण अबला म्हणतो, परंतु महिलांच्या मला वाटतं कुठेतरी असहायतेचा फायदा की ज्या ठिकाणी आता चिमुकल्या आणि चिमुरड्या मुली आहेत की त्यांना काहीही कळत नाही, पण अशासुद्धा छोट्या मुलींवर अत्याचार होतो, तर अतिशय निषेधार्ह अशी ही बाब आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. तो मला वाटतं मुलींना स्वतःचं स्वतः दुसऱ्यापासून रक्षण स्वतःचं करण्यासाठी ज्या उपाययोजना आहेत, मग त्यामध्ये कराटेसारखं प्रशिक्षण असेल किंवा स्वतःचं संरक्षण कसं करावं याचे धडे देण्याची शाळेपासूनच गरज आहे. जसं अभ्यासक्रम महत्त्वाचा आहे किंवा अभ्यासक्रम लहानपणापासून आपण शिकतो, तसंच स्वतःचं संरक्षण कसं करावं याचे धडेसुद्धा आपण घेण्याची गरज आहे.
ताई, आपण पाहताय की आज सुंदरताईंच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी दुसऱ्यांदा ही दहीहंडी उभी केलेली आहे, काय सांगाल महिला वर्गाला?
सबसे पहले मैं सभी को दही हांडी की बहुत बहुत शुभकामनाएं देना चाहूँगी और धन्यवाद देना चाहूँगी सुंदरताई उनके परिवार को कि उन्होंने हर साल जैसे इस बार भी बेटियों के साथ, हमारी महिलाओं के साथ ये कार्यक्रम आयोजित किया है।
आज कृष्ण का जन्म भी है और सभी जो आप देख रहे हैं सभी बेटियां पूरी तरह से तैयार हैं। यही बोलना चाहूँगी कि हमारी बेटियां यहाँ सशक्त हैं, सब तैयार हैं।
आज महिला सुरक्षित नाही आहेत, तर या साहसी खेळाबद्दल आपण येणाऱ्या महिलाबद्दल काय सांगाल दादा?
आज ह्या ज्या पद्धतीने इथे सर्वांनी नियोजन झालेलं आहे, हे खरंच एक चांगल्या पद्धतीने एक चांगलं असं उत्कृष्ट असं नियोजन आहे. ह्यामध्ये सुंदरताई ओळ असतील, त्यांच्या कन्या असतील आणि सर्व महिला भगिनी असतील. आमदार साहेब तर नेहमी ह्यांना वाघिणी म्हणायचे, तर ह्या सर्वांचे हा जो उपक्रम राबवलेला आहे हा खरंच एक कौतुकास्पद उपक्रम आहे. आणि तुम्ही जो आता महिला सुरक्षिततेबद्दलचा जो विषय उपस्थित केला, तर ह्यामध्ये मी सांगू शकेन की महिलांचे खेळ बदला म्हणजे हे महिला बदलतील हा जो एक हंबीरराव मोहितेमधला डायलॉग जो होता, आज खरीच तीच परिस्थिती आलेली आहे. साहसी खेळांकडे जर आपण महिलांना आकर्षित केलं आणि महिला जर त्या पद्धतीने जर पुढे आल्या तर मला 100% खात्री आहे की स्वतःचं रक्षण करण्यामध्ये महिला ह्या नक्कीच सक्षम राहू शकतील.
आज आपण या ठिकाणी ही जी दहीहंडी साजरी केली, गेल्या वर्षी देखील आपण उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला, काय सांगाल त्याच्याबद्दल आणि या साहसी खेळाबद्दल?
मी पुणे शहर महिला काँग्रेस सरचिटणीस व पुणे शहर SC महिला अध्यक्ष आणि खासदार हांडोरे साहेब भीमशक्ती याची उपाध्यक्ष. आज आम्ही दहीहंडीचा प्रोग्राम इथं घेतलेला आहे. सालाबादप्रमाणे दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षी मी दहीहंडी इथंच या ठिकाणीच घेतली होती. दहीहंडी घेण्याचं हे एकच कारण आहे, अनेक वर्ष मुलींवर अत्याचार अन्याय होतात आणि गेल्या हप्त्यात तर सर्रास रोजचे मुलींवर बलात्कार होतात. शाळेत म्हणू नका, देवळात म्हणू नका, गार्डनमध्ये बऱ्याच ठिकाणी मुलीवर अत्याचार अन्याय होतात, पण आवाज कोणी उठवत नाही आणि मुली घाबरून दडपून घरात बसतात. तर ते कुठं मुलींना आम्ही त्यांना खेळाचं आणि त्यांचं संरक्षण करण्यासाठी आम्ही काँग्रेस पक्षाने असा निर्णय घेतला की मुलींना काहीतरी प्रशिक्षण द्यावं आणि मुलींनी हा दहीहंडीचा खेळ खेळून त्यांचं धाडस वाढावं, म्हणून आम्ही हा खेळ गेल्या वर्षीपासून चालू केलेला आहे. आणि काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही असे अनेक प्रोग्राम करणार आहोत. आता काँग्रेस भवनमध्ये लाठीचार्ज, परत नाईन चक्कू, हॉकी, झिरो कराटे हे मोफत प्रमाणात चालू केले आहेत. काँग्रेस पक्ष असा आहे की तळागाळातल्या माणसांना घेऊन चालणारा पक्ष आहे. विशेष म्हणजे महिलांना आणि मुलींना घेऊन चालणारा पक्ष आहे. मुलींचं कसं जास्तीत जास्त संरक्षण होईल ह्याच्याकडे जास्त लक्ष देतो आणि म्हणून आम्ही हे खेळाच्या प्रकरणापासून आणि दहीहंडीपासून ही सुरुवात केली आहे. आम्ही अनेक असे प्रोग्राम आम्ही सतत घेऊ. पुणे शहर महिला काँग्रेस, पुणे शहर आमचं काँग्रेस आणि आमच्या बोपोडीचे सर्व माझे हे सहकारी माझ्या संघ असल्यामुळे मी हा कार्यक्रम घेऊ शकले, नाहीतर एकटीच्या ह्यानी कार्यक्रम हा घेतला नसता.
आमचे अनेक नेते आमच्या पाठीमागं असल्यामुळे आम्ही वाघिणी होऊ शकतो आणि आम्ही मुलींनाही वाघिणी करण्याचा प्रयत्न करू.
ज्यांनी संपूर्ण या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलेले आहेत त्या दोन युवती आज आपल्या समेत आहेत. अतिशय कमी वयामध्ये आज जाणकार जे करू शकणार नाही अशा एक काम या बोपोडी भागामध्ये केले की आज अत्याचार, अन्याय अत्याचार युवतीवरती होत आहेत. तर त्याच्याकरता बरेच जण सांगतायत की प्रत्येकजण असं म्हणतो की सक्षमीकरण करा, पण याची सुरुवात मात्र कोणी करत नाही. तर त्याच्यासाठी काय करावं असं वाटतंय तुला आणि काय केलं पाहिजे आणि मोठ्यांच्याकडनं तुझी काय अपेक्षा आहे?
मी सरचिटणीस, पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी. ॲक्च्युली सगळेच असं बोलतात पण कोणीही करत नाही. मला असं वाटतं की जर तुम्ही ह्या गोष्टीचा लवकरात लवकर निर्णय घेतला नाही तर ही गोष्ट अशीच युगानुयुग चालत राहील, मला असं वाटते. आणि सगळ्या पोरी तर मला असं वाटतं फक्त आईच्या कुशीत किंवा आईच्या पोटामध्येच सुरक्षित असतील. तर मला असं वाटतं की ह्या महाराष्ट्रामध्ये, हा महाराष्ट्र स्वतंत्र, भारत स्वतंत्र आहेत, पण त्या भारतामध्ये राहणाऱ्या पोरी मुळीच स्वतंत्र नाही आहेत आणि आम्हाला स्वतंत्रता पाहिजेलच, कारण हा भारत आहे.
आता आजकाल खूप अत्याचार वाढले ते, तर त्यासाठी आपण म्हणजे मला असं मुलांसारखं राहायला आवडतं. तर मी सगळ्या पोरींना एकच सांगते की सगळ्यांनी एकदम सेल्फ डिफेन्ससाठी तुम्ही इतकं काय काय शिका ना की स्वतःवर जेव्हा येईल ना तेव्हा समोरच्याला गारच करून सोडला पाहिजे. आणि माझी मम्मी ही 15 वर्षापासून पॉलिटिक्समध्ये आहे, तर आमच्या घरी सर्व कार्यकर्ते वगैरे येत जातात. मी आणि लहानपणापासून मी तिसरीपासून बघते की राजकारण काय आहे, कसं काय, तर थोडंसं मलाही त्यातलं नॉलेज भेटलं आहे. आणि आज आम्ही दहीहंडी ही आम्ही आज आयोजित केली आहे, दहीहंडी महिलांची केली आहे. तर मला हे सांगायचं आहे की आम्ही दरवर्षी असंच दहीहंडी साजरा करत राहू. आता हे आमचं दुसरं वर्ष होतं आणि ह्याच्या पुढेही दहीहंडी अशीच साजरा होत राहील आणि नेहमी ही महिलांचीच दहीहंडी आम्ही करत राहू. माझे वडील हे शिक्षक आहेत आणि ते स्पोर्ट्समॅनही आहेत आणि ते बॉडी बिल्डरही आहेत. तर आम्हाला त्यांच्यापासून असं शिकायला भेटलं की मी पण खूप चांगला स्पोर्ट्स खेळते आणि मी पण नॅशनलपर्यंत खेळून आले. तर सगळ्या पोरींना हा निरोप सगळ्या पोरींपर्यंत पोहोचवायचा आहे की तुम्ही स्वतःला कमी कधीच समजू नका.
सुंदरताई ओवाळ ह्या काँग्रेस पक्षाच्या सक्रिय कार्यकर्त्या आहेत. मागच्या वर्षी पण त्यांनी दहीहंडीचा कार्यक्रम घेतला होता. विशेष म्हणजे मुलीसाठी दहीहंडी. आमचं असं सगळ्यांचं म्हणणं आहे, लाडकी बहीणपेक्षा सुरक्षित मुली, सुरक्षित बहिणी ह्या महत्त्वाच्या असून आणि ह्या मुली निडर आणि धैर्यवान आहेत. या खेळाच्या माध्यमातून त्यांचा उत्साह आणि निडरपणा अधिक वाढेल. सुंदरताईंना आमच्या हार्दिक शुभेच्छा.
या भागामध्ये दुसरं वर्ष आहे. या ठिकाणी महिलांची दहीहंडी सुरू होते. अतिशय या ठिकाणी मला आनंद होतो आहे. छत्रपती शिवाजी महाराज विधानसभा मतदारसंघामध्ये हा कार्यक्रम मला वाटतं ह्या मुलींनी या ठिकाणी राबवलेला आहे. मला वाटतं अतिशय आनंदाची या ठिकाणी गोष्ट आहे. मला वाटतं जेवढं यांना सहकार्य करू तेवढं मला वाटतं कमीच आहे. पण भविष्यामध्ये यांना जास्त सहकार्य करण्याची या ठिकाणी आमची सर्वांची या ठिकाणी तयारी राहील.
नक्कीच एक आगळी वेगळी दहीहंडी आहे. आमच्या काँग्रेस पक्षाची युवती दिगंता ओहळ हिच्या माध्यमातून ही या दहीहंडी, महिलांची दहीहंडी साजरी करण्यात येते. दरवर्षीप्रमाणे ती अतिशय उत्साहाने आणि आनंदानं या ठिकाणी सगळी जनता गोळा होते. महिलांची दहीहंडा बघण्यासाठी आज मुंबईवरनं हे दहीहंडीचं पथक आलेलं आहे. त्याचा आता थरावर थर हे चालू आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये मी एवढंच सांगेन की महिलांची दहीहंडी त्याचा आता खूप क्रेज होत चाललेली आहे आणि महिलांची दहीहंडी बघण्यासाठी आम्ही खरं तर आलेलो आहोत. मी दिगंता ओहळला खूप खूप शुभेच्छा देतो. अशा धाडसी खेळामध्ये महिला आता या कार्यक्रमामध्ये येतात, त्यांचं कौतुक करायला पाहिजे, कारण की अशी छोटी छोटी मुलं सुद्धा, मुली सुद्धा या ह्याच्यामध्ये अगदी बघा थरावर थर आता लावलेले आहेत त्यांनी. अतिशय आमच्यासारख्याला सुद्धा इकडनं पाहायला भीती वाटते, पण ह्या धाडसी मुली आहेत, त्यांना आमच्या खरं तर वाघिणीच म्हणायला पाहिजेत.
कुठलंही प्रशिक्षण हे महत्त्वाचं असतं आणि शाळा हे प्रशिक्षणाचं खरं माध्यम आहे. शाळेमध्ये लहानपणापासून जे संस्कार होतात तेच पुढं कायम टिकतात. जर शाळेमध्ये जर मुलींसाठी जर जुडो कराटेचे वर्ग सुरू केले, त्याच बॉक्सिंगचे वर्ग सुरू केले, त्याचप्रमाणे धाडसी ज्या ॲक्टिव्हिटी आहेत त्या महिलांसाठी जर सुरू केल्या तर मला नक्की खात्री आहे की हे धैर्याचं बाळकडू जे आहे त्यांना हे शाळेमध्येच मिळेल आणि शाळेमधून हे बाळकडू जर मिळालं तर निश्चितच त्या सक्षम होतील आणि त्यांच्यामध्ये ताकद येईल, ध्येय येईल, लढण्याची एक क्षमता असते ती क्षमता निर्माण होईल. आपण आता पाहतो की रणरागिणी या भारत सीमेवर कॅप्टन, लेफ्टनंट अशा पदावर ते लढत आहेत आणि संरक्षण करत आहेत. म्हणजे महिलांमध्ये ती ताकद आहे की संरक्षण करण्याची, लढण्याची, पण ती प्रवृत्ती जागृत केली पाहिजे. ती प्रवृत्ती जागृत करण्यासाठी जर खरा माध्यम कुठला असेल ती शाळा आहे. म्हणजे शाळा ही संस्कारक्षम, म्हणजे पहिला माणसाचा संस्कार करणारी शाळा असते. तिथं शिक्षक हे संस्कारक्षम असावे लागतात आणि अशा माध्यमातून जर गव्हर्नमेंटतर्फे असे कोर्सेस काढले आणि महिलांना सक्षमरित्या त्यांना सशक्त बनवण्याचं प्रशिक्षण दिलं तर निश्चितपणे महिला सक्षम होतील असं मला वाटतं.
या ठिकाणी सर्वजण उपाय करतायत, आपण देखील पुणे शहरावरती काम करतायत. काय काय वाटतं की महिलांच्या बाबतीत काय करायला पाहिजे नेमकं?
आज पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी व बोपोडी ब्लॉक काँग्रेस तसेच महिला काँग्रेसच्या वतीने जी महिलांची दहीहंडी ही दुसऱ्या वर्षी सलग घेण्यात आली, ह्याचा उद्देशच आहे की आता महाराष्ट्रभर देशभर जे महिलांवर होणारे अत्याचार आहेत ह्यापासून महिलांनी पुढे येऊन लोकात जाऊन लोकांना न भीता लोकात जोमाने गेलं पाहिजे. आणि आज दहीहंडीचा जो उत्साह बघितला, महिलांनी जे थर लावले होते, ह्यावरून जर महिलांची एकी असली आणि महिला सक्षम असल्या तर मला वाटतं या देशात जे अन्याय होत आहे त्यास ते रोखले जातील.
फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराला अभिवादन करून आजचा दहीहंडीचा जो कार्यक्रम आहे सुंदरताई ओव्हाळ यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी पार पडला गेलेला आहे. या ठिकाणी मुलींनी एक थरारक अशी जवळजवळ 6 लाईन उंच म्हणजे 70 फुटावरचा जो दहीहंडीचा कार्यक्रम आहे त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे पार पाडला. आम्ही त्यांना एवढंच सांगू इच्छितो की जसं तुम्ही दहीहंडी फोडता तसंच खेळामध्ये देखील प्रावीण्य झाले पाहिजे आणि तुमच्याकडे लाठीकाठी चालण्याचा देखील एक उगम असला पाहिजे आणि त्या लाठीकाठीमुळं येणारा समोर तुमच्या नराधाम असेल तो तिथूनच परत गेला पाहिजे आणि त्याला मूठ माती देण्यासाठी तुम्ही महिलांनी पुढाकार घेऊन लाठीकाठी शिकणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून या ठिकाणी सर्व महिला बंधू भगिनींना आणि या ठिकाणी जी हंडी फोडण्यासाठी आलेल्या मुली आहेत त्यांना आमच्या बोपोडीकरांच्या वतीनं, काँग्रेस पक्षाच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
मला असं वाटतं की अशा कार्यक्रमाद्वारे या महिलांना आपण जे एक प्रकारचे एक धाडसी खेळ आहे खरं म्हणजे या खेळाच्यामुळे महिलांमध्ये आणि मुलींमध्ये धाडसी प्रवृत्ती वाढेल आणि अशा प्रकारच्या अन्याय अत्याचारांना तोंड देण्याची शक्ती त्यांच्यामध्ये निर्माण होईल असं मला वाटतं. तर त्यामुळे आज या ठिकाणी सुंदरताई ओव्हाळ, त्यांच्या दोन कन्या दिगंता ओव्हाळ, गौरी काळे यांच्या संयोजनाने आज जो हा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे तो अत्यंत चांगला असा कार्यक्रम आहे. हे कार्यक्रमाचं दुसरं वर्ष आहे, तर पुढील अनेक वर्ष देखील हा कार्यक्रम असाच चालावा आणि या कार्यक्रमाला जनतेने देखील खूप मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिलेला आहे. ही खूप एक आनंदाची गोष्ट आहे.
आज जे आपल्या बोपोडी भागामध्ये पुणे शहर काँग्रेस महिला व बोपोडी ब्लॉक काँग्रेसच्या वतीनं जे आज आपल्या इथे दहीहंडी घेण्यात आली, ती दहीहंडी एक समोरचं पुढच्या वेळेस आपल्याला एक उत्साही देणारं दहीहंडी आहे की जेणेकरून की म्हणतात की नारी सप्पे भारी, तर एक दिवस दहीहंडीचा एक दिवस अगोदर दहीहंडी घेऊन समोरच्या दृष्ट लोकांची दहीहंडी फोडायचं काम हे पोरी नक्कीच करतील आणि त्यांना समोरच्यांना हे सबक देतील की आम्ही पण तुमच्यापेक्षा काही कमी नाही, असं या दहीहंडीचं पोरींकडनं मुलींकडनं जे दहीहंडी फोडायचा उत्कृष्ट कार्यक्रम झाला या कार्यक्रमाला आणि संयोजकांना दिगिंदा असू द्या, गौरी असू द्या, सुंदरताई यांना बोपोडी ब्लॉक काँग्रेसतर्फे त्यांचा आभार मानतो.